नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. खानापूर व गुंजी येथे कर्नाटक पब्लिक स्कूल केपीएस शाळेला मंजुरी, आमदार विठ्ठल हलगेकर यांची माहिती. खानापूर येथील माद्री शाळा व तालुक्यातील गुंजी येथे शासनाकडून कर्नाटक पब्लिक स्कूल केपीएस ला मंजुरी मिळाली असून लवकरच या शाळांमध्ये मातृभाषा व इंग्रजी माध्यमातून शिक्षणाची सुरुवात होणार आहे, अशी माहिती खानापूरचे आमदार विठ्ठल हलगेकर यांनी दिली. खानापूर अर्बन बँक चौक येथील श्री दुर्गादेवी नवरात्र उत्सव मंडळाच्या महाआरती कार्यक्रमात सहभागी झाल्यानंतर महिला, नागरिक व भाविकांना उद्देशून मार्गदर्शन करताना त्यांनी ही माहिती दिली. सुरुवातीला आमदार विठ्ठल हलगेकर व सामाजिक कार्यकर्ते व भाजपा युवा नेते अभिजित चांदिलकर यांच्या हस्ते श्री दुर्गादेवीची महापूजा व महाआरती करण्यात आली. यानंतर मंडळाच्या वतीने संस्थापक दिनकर मरगाळे, खजिनदार सुनील पानेरे, डॉक्टर पी एस गुंजीकर, मनोज रेवणकर आदींच्या हस्ते आमदार हलगेकर व अभिजित चांदिलकर यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. पुढे बोलताना आमदार विठ्ठल हलगेकर म्हणाले की,
देवीचं दर्शन घेऊन या ठिकाणी आशीर्वाद घेतलेला आहे. उपस्थित सर्वांना या ठिकाणी आमदार म्हटल्यानंतर पहिल्यांदा विकास, नेक्स्ट मग सगळ्या गोष्टी. आम्ही आमदार झाल्यानंतर आता मरगाळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तालुक्यामध्ये भरपूर असा गोंधळ झालेला आहे. परंतु गोंधळ म्हणण्यापेक्षा माझा अंदाज ह्या वर्षी आमच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं घरामध्ये तरी शांतता आहे. कारण सरकार कुठलंही असू दे, परंतु जे पैसे द्यायचे आहेत जे विकासाचे, ते पैसे घरी घरी यायले, त्याच्यामुळं जे काय उलटा विकास करायचा आहे तो जरासा थांबलेला आहे. सरळ विकास दिसत होता तो उलट्या पद्धतीने घरी गेल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी, हे खरं मान्य आहे का नाही?
हो, मान्य आहे.
गृहलक्ष्मी जवळजवळ पासष्ट हजार कोटी पासष्ट हजार कोटी ज्या बजेटचे आहेत ते तिकडे जायले. तरी सुद्धा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून बऱ्याच ठिकाणी आम्ही नमस्कार करत नाही, फंड मागत नाही असा आरोप आहे, परंतु आम्ही जे जे काय मागायचं आहे ते सगळं सरकारकडे मागून सोडलेलं आहे. तीन तीन वेळा पत्र दिलेले आहे, परंतु त्याचा आता थोडासा परिचय यायला. पहिली गोष्ट अशी की आमच्या खानापूरमध्ये मराठा मंडळ पासून ते आपला करबळ क्रॉस हा रस्ता आम्ही आमदार झालेल्या दोन महिन्यामध्येच सँक्शन करून आणलेला आहे. तो केंद्र सरकारचा फंड असल्यामुळे केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडे यायला एक वर्ष लागलं. राज्य सरकारनं ते मंजुरी मिळवून त्याचं टेंडर काढायला एक वर्ष गेलं आणि आता त्याला दिवस अगदी म्हणजे व्यवस्थितरित्या तो कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे. खानापूरमध्ये एक आदर्श रस्ता बनायचा भाग्य आम्हाला सगळ्यांना मिळालेला आहे. त्याच्यामुळं इकडं मारुती नगर जे आहे या भागामध्ये तर कधीच कुणी बघितलेलं नव्हतं. त्या ठिकाणी आम्ही आल्यानंतर तीन रस्ते कॉन्क्रिटीकरण केलेले, त्याचबरोबर आतले तीन रस्ते केलेले.
संपूर्ण लक्ष्मीनगर.
संपूर्ण तिथून समजा तुम्ही आपलं जे शिवस्मारक आहे तिथून सुद्धा रस्ता आम्ही बनवलाय. शिवस्मारक पासून रेल्वे स्टेशनला जायचा रस्ता सुद्धा आता होणार आहे. तो व्हायचा रस्ता तिथं तुमच्यामध्ये अमृत टू म्हणून योजना चालू आहे. प्रत्येक घर हर घर जल म्हणून नळ योजना द्यायला, त्याच्यासाठी प्रत्येक घरात आता नळ कनेक्शन आलेले आहे. कोणाच्या घरी आलं नाही तर ते आम्हाला सांगा, ते करून द्यायची व्यवस्था आमची आहे. त्या एकदा नळ दिले तर त्याला पाणी यायला पाहिजे. पाणी नदीत पाणी राहिलं तर येणार. त्याच्यासाठी नदीत पाणी कसं येईल याच्यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न चालू आहे. आणि असं करत असताना खानापूर विषयी म्हटलं तर सगळ्यात महत्वाची एक गोष्ट तुमच्यासाठी आहे. आम्ही इंग्लिश मीडियम शाळा काढलाय. काही टीकाकार काय म्हणाले की आम्ही तिथं भरपूर पैसे घेतोय, सीबीएसई स्कूलला बिझनेस करतोय असं वगैरे. आता आमदार झाल्यानंतर ते आरोप येणार. ते आरोप येऊ नये म्हणून आम्ही तुमच्यासाठी आणखी एक सोय करायला आज मरगाळे साहेबांना माहित नाही की इथं जे शासक मादरी शाळा म्हणून आहे ती नर्सरी पासून बारावी पर्यंत इंग्लिश मीडियम शाळा होणार. इंग्लिश आणि जी मीडियम आहे ती, हे सगळं गरीब सगळ्या लोकांना त्याचा उपयोग होणार आहे. त्याला केपीएस स्कूल म्हणतात. केपीएस कर्नाटक पब्लिक स्कूल, आमचं सीबीएसई स्कूल, लक्षात आलं? तर अशा प्रकारची ही एक शाळा तुम्हाला मिळालेली आहे खानापूरला. शाळेचं राजकारण बघायला आहे टीव्हीला, आहे नाही? त्यातली ही एक आनंदाची गोष्ट. आणखी एक शाळा आम्ही गुंजीला मराठी मीडियम मध्ये मराठी आणि इंग्लिश अशा प्रकारचं तिथं सुद्धा केपीएस कर्नाटक पब्लिक स्कूल अशी दोन स्कूल या आमच्या मरगाळे साहेबच्या मीडियम मीडिया ही फार महत्वाची आहे. त्याच्यामधून तालुक्याला मी हे संदेश देत आहे. हा सर्व आशीर्वाद दुर्गा देवीचा आहे असं मी या ठिकाणी सांगतो. आणि भरपूर कामं चालू.